श्री स्वामी समर्थ. मी रेणुका, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आपण श्री स्वामी चरित्र सारामृत सहा अध्यायापर्यंत वाचलेलं आहे, तर आता आपण सातव्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघरणा लोकपाला सर्वेशा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थचरणी जयाची भक्ती, स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणून येती परब्रह्म. वेदांत वेदांत आवडे तयासी, श्रवण करीती दिवसनिशी, हेरळी करादिक शास्त्रासी वेदने देऊनी ठेविले. त्या समय मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतावरी करुणी लोका उपदेशिती. त्यासी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नृपापोटी, बहुत करुणी खटपटी बुवासी शेवटी आणिले. रात्रंदिन नृपमंदिरी वेदांत चर्चा ब्रह्मचारी करीती, तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. ख्याती वाढली लोकात, स्तुती करीती जनसमस्त, सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. एके दिवशी सहजस्थिती ब्रह्मचारी दर्शना येती, श्रेष्ठजन सांगाती कित्येक होते तयावेळी. पहा पहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण, काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केले केल्याने होय निर्धार, ऐसा ऐकून सत्वर यतिराज हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती, पाहुणी ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडला भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. तेथून निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो, पाहुणी तुमचे अज्ञान, याचे वाढले ढोंग पूर्ण, वेदशास्त्राधिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपल्या स्वस्थानी, विकल्प पातला मनी, स्वामींसी तुच्छ मानि मानिती. नित्य नियम सारोन ब्रह्मचारी करीती शयन, जवळी पारसी दोघे जण तेही निद्रिस्त झाले. निद्रा लागली बुवांसी, लोटलिया काही निशी, एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. आपल्या अंगावर रुचिक एकाएकी चढले असंख्य, महाविषारी त्यातून एक दंश दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडून उठली लवकरी, बोबरी बोबडी पडली वैखरी, शब्द न एक बोलवे. जवळी होते जे पारसी, जागृती आली तयासी, त्यांनी धरुनी बुवासी सावध केले त्यावेळी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त, म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्न कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी, पुसता मागील प्रश्नासी खदाखदा स्वामी हसले. मग काय बोलत यतीश्वर, ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी अंतर तुझे जरी इच्छितसे, तरी स्वप्नी देखुनी रुचिकासी काय म्हणून भ्यालासी, जरी वृथा भय मानितोसी, मग ब्रह्मपद जाणसी कैसे. ब्रह्मपद तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे, यासी लागती कष्ट करणे फुकट हाता न येची. बुवा प बुवाप्रती पटली खून, धरिले तत्काळ स्वामीचरण, प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सददित. तया समयापासून भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला गळूनी, ब्रह्मपद ब्रह्मपदा योग्य झाले. श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रसत भाविक भक्त. सप्तमोध्याय गोडहा. श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्था परमसु श्रीरस्तु शुभम भवतु. आपला आज सातवा अध्याय झालेला आहे. माझा हा प्रयत्न तुम्हाला नक्की आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.